एकनाथ शिंदे त्यांच्या गावी गेलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले की, की जे पक्षप्रमुख माहिती देतील किंवा त्यांचा निर्णय जे असेल ते मला मान्य असणार आहे मी याही पूर्वी सांगितलं होतं की मला जे अमित शहा हायकमांड जे निर्णय घेईल ते मला मान्य असणारे माझी कोणत्याही प्रकारची नाराजी नाही अशा प्रकारचे त्यांच्या माध्यमातून वक्तव्य करण्यात आलेले चर्चा होईल आणि त्यामधून योग्य तो निर्णय या महाराष्ट्राच्या हिताचा त्याला काय मिळणार आहे महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतदान केलेलं आहे मतांचा वर्षाव केला आहे आता त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जे देण्याचा प्रयत्न होणार आहे त्यामुळे यामध्ये या लोकांच्यासाठी जे करायचं आहे ते आम्ही करणार उपमुख्यमंत्री पदासाठी श्रीकांत शिंदेचं नाव समोर येते आपल्या गटाकडनं ही गोष्ट खरी आहे का नाही बघा चर्चा अजून सुरू आहेत चर्चा खूप आता तुम्हीच चर्चा करत असता का तुमच्या चर्चा खूप जास्ती असतात त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो तुम्हाला एकच सांगतो या सर्व चर्चा आहेत आता एक बैठक आमची अमित भाईंच्या बरोबर झालेली आहे दुसरी एक बैठक आमची होईल तिघांची आणि त्या बैठकीमध्ये खूप साधक बाधक चर्चा होईल आणि त्यामधून योग्य तो निर्णय या महाराष्ट्राच्या हिताचा बघा आमच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो या जनतेने आम्हाला भरभरून दिलेला आहे जनतेला असं वाटता कामा नये की आम्ही सत्ता दिली सरकार म्हणजे एवढी मेजॉरिटी दिली बरोबर आता चांगलं सरकार स्थापन व्हावं जी अपेक्षा जनतेची आहे ती आम्ही पूर्ण करणार आणि आम्हाला आम्हाला जनतेबरोबर आम्ही उत्तरदायित्व आहोत त्यामुळे लोक काय बोलतात विरोधक विरोधकांना काय काम राहिले का काय राहिलंय बाकी आता ते काय आता म्हणजे आता याच्यामध्ये मी एकच तुम्हाला सांगतो की आमच्यामध्ये कुठलाही काही समन्वयाचा अभाव नाही समन्वयाने काम सुरू मी तर माझी जाहीर भूमिका परत परत मला मांडण्याची गरज नाही मी तर बुधवारी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यात सगळी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे आणि लोकांना आता काय विरोधकांना काम नाही विरोधी पक्षनेताही होता येत नाही एवढी देखील संख्याबळ नाही एवढं भरभरून प्रेम लोकांनी आहे त्यामुळे आता ई एम आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा चालू आहे बघा झारखंडमध्ये ते जिंकले तेव्हा काय ई व्ही एम चांगलं होतं का आणि त्याचबरोबर लोकसभेमध्ये ते जिंकले ते तेव्हा काय ई एम चांगलं होतं आत्ता पण लोकसभेचं एक त्यांचा माणूस जिंकला आहे या सर्व निवडणुकीत पोटनिवडणुकीमध्ये त्यामुळे कर्नाटकमध्ये तेलंगणामध्ये असेल झारखंडमध्ये असेल यामध्ये ते विरोधी या पक्षाला देखील यश मिळाले त्यामुळे ही लाडक्या बहिणींनी एक आणि सर्वांनीच लाडक्या बहिणींचा मोठा सहभाग याच्यामध्ये या विजयामध्ये आहे आणि लाडक्या भावांना त्यांनी भरभरून प्रेम दिले लाडक्या भावांनीही आम्हाला प्रेम दिले लाडक्या शेतकऱ्यांनीही दिले सर्वांनी या सर्वांच्या एकजुटीच्या प्रेमामुळे आशीर्वादामुळे हे सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणात मेजॉरिटी अरे मेरी तब्येत अच्छी है मैं पर आया था अरेस्ट करने के लिए अभी बहुत काफी भागदौड़ हो गई चुनाव में मैं एक एक दिन में आठ आठ दस दस सभा ली थी और मैंने कोई अभी तक मेरे दो ढाई साल के कार्यकाल में छुट्टी बिटी कोई माना नहीं मैं यहाँ भी आता यहाँ भी जनता दरबार होता है लोग आते हैं अभी भी लोग